Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 17 क मध्ये नामदार अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जहिदा मुजावर निवडणूक रिंगणात आहेत. गेले 3 आठवडे त्यांनी या प्रभागात वैयक्तिक संपर्कातून प्रचार यंत्रणेत आघाडी कायम ठेवली आहे. नामदार हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik यांच्यासह अन्य नेत्यांनी तर जहिदा मुजावर यांच्या विजयाचा विडा उचललाय. साध्या सोप्या शब्दात नम्रपणानं संवाद साधून मुजावर यांनी मतदारांची मनं जिंकली आहेत. गेल्या 20 वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या जहिदा मुजावर आता महापालिका निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. नामदार अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर त्या निवडणूक लढवत आहेत. नामदार हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik यांच्यासह प्रमुख नेते त्यांच्या प्रचारात सक्रिय आहेत. पदयात्रा, सभा, कोपरा सभा, मेळावे, घर टू घर संपर्क, मतदारांशी थेट संवाद, सोशल मीडिया यांच्या माध्यमातून जहिदा मुजावर यांनी प्रभाग क्रमांक 17 क मधील घरोघरी आपली ओळख निर्माण केली आहे. विशेष म्हणजे त्या घरोघरी जातात, साध्या सोप्या शब्दात मतदारांशी थेट संवाद साधून आपली भूमिका स्पष्ट करतात. प्रॉपर्टी कार्डसह नागरी सुविधांची पूर्तता करणं हे कर्तव्य आहे हे मान्य करतात आणि वेगळे सामाजिक उपक्रम किंवा महिला सक्षमीकरण अशा मुद्द्यांवर मुजावर यांनी प्रचारात भर दिलाय. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.